चौदा सप्टेंबर स्वर्गीय हरिश्चंद्र मामा बिराजदार यांचं पुण्यस्मरण. रुस्तुम ए हिंद महाराष्ट्र केसरी हरिश्चंद्र मामा बिराजदार यांच्या रामलिंग मुदगड जिल्हा लातूर या गावी आलो आपण, त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं आपण. स्वतःला भाग्यशाली समजतो की आपल्याला इथं येण्याचा योग आलेला आहे. त्यांच्या शाळेमध्ये, गावातील जी शाळा त्यांनी स्थापन केलेली आहे त्या ठिकाणी त्यांचं प्रतिमा पूजन केलेलं आहे, ते तो मान आपल्याला मिळालेला आहे. त्यामुळं मी खरोखर भाग्यशाली आहे. हरिश्चंद्र मामा बिराजदार यांनी अनेक असे मातब्बर पहलवान, यशस्वी पहलवान घडवलेले आहेत. महाराष्ट्रात त्यांचा कुस्ती क्षेत्रामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. उत्तरेकडील महाबली सतपालवर विजय मिळवल्यानंतर नक्कीच महाराष्ट्रभर नाही तर देशभर हरिश्चंद्र मामा बिराजदार यांचं नाव झालेलं आहे. आज त्यांच्या अनेक असे पट्टे आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांचा वारसा पुढे चाललेला आहे. अशा महान मल्लांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून विन विनम्र अभिवादन व नक्कीच हा व्हिडिओ बघा, त्यांच्या आठवणींना स्मरण होईल.
गावचं ग्रामदैवत आहे रामलिंगेश्वर देवस्थान मंदिर आहे. त्याच्या बाजूलाच आहे ना एक तालीम आहे, जी की पहलवान हरिश्चंद्र मामा बिराजदार यांच्या नावाने व्यायामशाळा आहे. तर या व्यायामशाळेचा वेगळा इतिहास आहे, कारण की मामांनी ज्यावेळेस महाबली सतपाल यांच्यावर विजय मिळवलं त्यावेळेस गावासाठी काय, त्यांच्यासाठी काय पाहिजे, तर त्यांनी ही तालमीची मागणी केली की गावाच्या पहलवानासाठी, गावासाठी एखादी तालीम असावी म्हणून ही तालमीची स्थापना झाली.
तालमीचं नावच आहे.
हां, तालमीचं नाव जीवनताई, हे किती वर्षपूर्वीची तालीम आहे, इसवी सन काय याचं बांधकाम वगैरे कधी झालं?
एकोणीसशे ब्याऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी दरम्यान ज्यावेळेस सतपालला त्यांनी पाडले, त्यानंतर इथं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होता एक संग्रामरावजी माकणीकर म्हणून, तर त्यांनी त्यांना विचारले की की बाबा हरिश्चंद्र तुम्हाला का पाहिजे?
हं. हं, हं. हं, हं.
त्यावेळेस मामाने म्हणले मला काय नको, माझ्यासारखं गावात आणि काही मुलं घडावे ह्यासाठी तुम्ही मला तालीम द्या गावच्यासाठी.
हं. हं. हं, हं.
मग त्यावेळेसची तालीम आहे, म्हणजे तालीम लगेच मंजूर करून
चला बघूया तालीम. हां, तालीम बघू. ज्या पद्धतीनं प्रत्येक तालमीमध्ये मातीचा आखाडा असतो, महाराष्ट्रात काय मॅटपेक्षा मातीला पूर्वी जास्त महत्त्व द्यायचं, पण काळानुसार आता मॅट पण प्रत्येक तालमीमध्ये बघायला मिळतातच. आणि हनुमानजीचं मंदिर आहे आणि जुनी तालीम आहे, ऐतिहासिक तालीम आहे. तसं बघायचं झालं तर गावाच्या मानानं हौदा खूप मोठा आहे. एखाद्या मोठ्या तालमीमध्ये ज्या पद्धतीनं हौदा असतोय तेवढा हौदा आहे, खूप मोठा हौदा आहे. आणि गावचे काही या ठिकाणी पहलवान पण आहेत उपस्थित आणि या ठिकाणी सराव करतात.
रामलिंग मुदगड या गावात आलो आणि स्वर्गीय रुस्तुम ए हिंद महाराष्ट्र केसरी हरिश्चंद्र मामा बिराजदार यांच्यावर बरंचसं काही आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलेलं आहे, परत शाळेत गेलेलो आहे आणि यामध्ये सर्वात मोठं सहकार्य जीवनदादा बिराजदार यांचं होतं, कारण त्यांनी आपल्याला पूर्ण दाखवलेलं आहे, माहिती दिलेली आहे. तसं सांगायचं झालं तर बिराजदार परिवारामध्ये पाच सहा पिढ्या झालं हे पलवानकी जपणारं परिवार, सगळेच चांगले टॉपचे पहलवान आणि बरेचसे त्या कुस्तीमुळं नोकरीला पण आहेत त्या क्षेत्रामुळं. आता जीवनदादांचं बोलायचं झालं तर ते रेल्वे खात्यात आहेत. वसंत आता कुठं आहे नोकरी वगैरे आणि कधी जॉईन झाला ते, कोणत्या मेडलवर आहे?
आता पुन्हा मी तसं युनिव्हर्सिटी नॅशनलला माझे चार मेडल आहेत, हिंद केसरीला एक थर्ड आहे.
हम्म.
तीस ते पस्तीस टोटल नॅशनल आहे, सिनियर ज्युनियर कॅडेट धरून तुम्ही हिंद केसरी धरला तर तीस ते पस्तीस नॅशनल आहेत.
बरोबर. हम्म.
परत महाराष्ट्रात तीन चार वेळा गोल्ड आहे.
हां.
मैदानी दो म्हणजे टोटल सात आठ मेडल आहेत.
हम्म.
हो.
पण मी काय म्हणतो, आता तुम्ही ज्या पदावर आहात नोकरी म्हणजे ते कोणत्या मेडलवर मिळाले?
युनिव्हर्सिटीनं स्टेटला गोल्ड.
त्याच्यावर मिळाले. आणि बऱ्याचदा तुमच्याबद्दल ऐकण्यात आले की मैदानी पण कुस्त्या चांगल्या व्हायच्या, बरेचसे मातब्बर पलवानाबरोबर आपल्या कुस्त्या झाल्या, जरी खालच्या गटातनं जरी खेळत असला ओपन न न खेळता तरी पण चांगल्या पलवानाबरोबर कुस्त्या झाल्या. नेमकं कोणाकोणावर झालं ते पण सांगितलं जरा.
आता मैदानमध्ये सगळं आता आबासोळसोबत झाली, बऱ्याच वेळा आबा आबाबर झाले.
बर. हां हां.
नितीन खुर्दासोबत तर ती तीस चाळीस वेळा झाला असेल.
बर बर.
अफसर जाधव म्हणा, बरेचसे असे नामांकित पैलवान त्या स्पर्धेत आसाबाबमध्ये म्हणा, मैदान सगळ्यासोबत कुस्त्या झाल्या.
हां. हम्म.
चंद्रा पाटलासोबत झाली, चंद्रा पाटलासोबत लातूरला झाली, मैदानी झाली लातूर केसरी गदेला गदेसाठी.
स्पर्धेत झाली का असं मैदानी? बर. हां.
परत आता कोल्हापूर मोतीबाग तालमीत सुरेश आबा पाटील, कुंडले ते गा गायकवाड,
हम्म. हम्म.
असं बरेचसे पैलवान असं खुर्द दोन्ही भावासोबत झाली माझी.
बर बर.
हो.
अहो ते विषय काय तुम्हाला सांगायचं झालं तर नितीन खुर्दचं खूप नाव होतं, कारण की बाहेरचे दिल्ली हरियाणाचे पहलवान सुद्धा भ्यायचे असे बरेचसे जुने जाणकार पहलवान सांगतात.
हो.
आम्हाला काही ते कुस्त्या बघायला मिळाल्या नाहीत, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून काही व्हिडिओ त्यांच्या कुस्तीचे बघितले, पण खूप आक्रमक आणि एंट्री पण चांगली असायची त्यांची.
चांगलं
कुस्ती कशी असायची त्यांची म्हणजे पहलवाना?
कुस्ती हाईट कमी होत होती आणि ते सा सापडत नव्हतं कोणाला, गावात नव्हतं कोणाला गावात.
हम्म. बरोबर, त्याचा फायदा व्हायचा तो.
आणि मैदानी चांगला होता पण ते बरेचसे कुस्त्या आम्ही पण इथं आम्ही सोबतच होतो म्हणा की थोडक्यात, पण माझ्यासोबत तर तीस चाळीस वेळ झाले.
बर. हम्म. हां. बर बर.
तरी नरसिंग यादवसोबत त्याची कुस्ती झाली, चांगली कुस्ती झाली होती.
हम्म, हम्म,
चांगला पैलवान होता.
हम्म.
काय काळाचं
पण वस्ताद तुम्हाला हे सांगायचं आहे की काही काही पहलवान असे आहेत की महाराष्ट्र केसरी झालेल्या पहलवानला पण हरवल्यात, पण त्यांच्या नशिबात महाराष्ट्र केसरीची गदा नाही आहे.
नाही.
बरेचसे पहलवान आहेत महाराष्ट्रात.
हां.
काय कसं म्हणजे नेमकं काय कारण असं?
हे कसं आहे, महाराष्ट्र केसरीचं एक असं आहे की आपण ज्या वर्षी त्याला टार्गेट करतो की बाबा हा होईल, असं तर आमच्या काळापासून आतापर्यंत झालेलं नाही.
हां. हम्म. हम्म.
काहीतरी त्याचं वेगळं चित्र होतं, कोणीतरी अचानकच वर येतं.
हम्म.
अं, तिसं दुसरा पहिला असं आपण टार्गेट केला ते कुठं राहतो, ते दुसराच निघून जातो.
हम्म. हम्म.
पण एक ते जो खरा मेहनती असतो, जो मेहनत करतो, ज्याचं रात्र एक दिवस करतो, तो खरंच त्याला त्याला फळ भेटतो.
हम्म.
हं.
आता स्वतःचं तुमचं तर कर्तृत्व आहेच कुस्तीमध्ये, पण खऱ्या अर्थानं तुमच्या बिराजदार परिवाराला अख्खं भारत ओळखत असेल किंवा गावाला ओळखत असेल तर मामामुळं, हरिश्चंद्र मामा बिराजदारमुळं.
हं. दुसरा काहीच विषय नाही गावाला म्हणून.
हां, पण तुम्ही ज्यावेळेस जाताय तुमच्या नावामागं बिराजदार नाव आहे, त्यामुळे लोकांची प्रतिक्रिया काय असते?
हं. आमचं जे त्यांचा प्रामाणिकपणा आहे, त्यांनी जे वागत होते मामा, की आपण दुसऱ्याला त्रास द्यायचा नाही.
हं. हं.
स्वतः त्रास घ्यायचा पण दुसऱ्याला कधीच त्रास द्यायचा नाही. हे त्यांचा एक प्रामाणिकपणा होता. त्यांचं वागणं वेगळं पद्धत, ते वागण्याची त्यांची जी शैली होती, त्या गोष्टीचं आज आम्ही कुठेही जाऊ द्या, आम्हाला त्याच गोष्टीचा फायदा आहे.
हं.
बिराजदार हा प्रामाणिकपणा आहे, चांगले माणसं आहेत, इमानदार माणसं आहेत, त्यांनी जपलं.
आणि ते जपलं तुम्ही सगळ्यांनी.
आम्ही कुठं घरात गेलो तर बाबा हे लिंगायत आणि शाकाहारी असे तसे प्रत्येक गोष्टी जपतो आणि आम्ही ते जपतो म्हणून आज आमची गावची तालीम म्हणा, गावचं नाव म्हणा, गावातले मल्ल म्हणा, त्यामुळे त्या त्या गोष्टीचं त्यांचं जे शिक्षण आहे त्याच्या पुढेच ही सगळी तयार व्हायला लागली. ह्याच्यामध्ये काय वेगळं काय असा विषय नाही.
आता पुढची पिढी आता कोणी आहेत का मुलं म्हणजे तयार तालमीत तुमचे किंवा भावाचे, भाऊकीचे?
हो, माझ्या भावाचा आता सध्या आहे इथलं आहे तालमीचं, इथून आता त्याला गोकुळ सदस्य होणार, सागरपशी सोडणार मी.
कुठल्या तालमीत आहे काय? तुमचा मुलगा लहान आहे, त्याला काय पलवान? <chuckles>
पहिलवानच, दुसरं काय नाही. आमच्या घराण्यात मुलगा पुढे शिकला, मोठा नोकरी झाला, काय म्हणजे नोकरीला गेला, चांगल्या पदावर गेला, विषय तो नाही, पण तो चार दिवस कोणा खेळायला असणार असं
आणि काय विषय तुमच्यामध्ये बघितलं की मी नुसतं खेळाडू पण नाही, पहलवान म्हणून नाही, पण शिक्षणालाही प्राधान्य दिलं जाते. आज सगळी नोकरीला आहेत, चांगल्या पदावर आहेत.
दिलं जातं. मग मामाचं तेच होतं ना, मूळ मुद्दा का होता मामांचा? मामांचा मूळ मुद्दा शिक्षण, इंटरनॅशनल म्हणजे राष्ट्रकुल धरा, आशिया स्पर्धा धरा, वर्ल्ड चॅम्पियन धरा किंवा ऑलिम्पिक धरा, हे ध्येय होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्या ध्येय मोठा असल्यामुळे बाकीच्या स्पर्धा आम्हाला काही जड म्हणजे कुणालाही जड गेले नाही.
काय वाटलं ना, त्याचा फायदा झाला नाही.
हां, त्याचा फायदा झाला.
आणि त्यांच्या इच्छाप्रमाणे बी त्याची इच्छाही पूर्ण केली. राहुल नाना असू द्या किंवा काका पवार, गोविंद पवार, रवी पाटील, दत्ता गायकवाड, राहुल काळभोर, हे सगळे इंटरनॅशनलच पैलवान आहेत.
हम्म. हम्म.
अमोल काशीद आहे.
मला वाटते स्वतःच्या मुलापेक्षा म्हणजे सागरदादापेक्षा जास्त जीव मामांनी इतर पलवानावर लावला कदाचित.
इतर पैलवानावर तर नाही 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 नाही
त्यांनी कधी भेदभाव बी केला नसेल की बाबा ह्यो माझा असा मुलगा आहे, त्यो परका, असलं काय नाही.
तसं काय नाही. ते स्वतःच्या मुलाचे त्यांचं जास्त तर तालमीवरच.
हम्म.
अहो त्यांना <clears throat> आता इथनं गावाकडनं ते आता बघितलं आपली शाळा, शाळेचे सचिव होते.
हम्म.
मग तेव्हा त्यांना तालमीत असता चालू असताना ते इकडे यायला लागायचं.
हम्म.
मग इकडे शनिवार रविवार दोन दिवस इथं राहायचे.
हम्म.
बरं इथले कामं करून आलं म्हणजे पहाटं पहाटं मग साडेचार चार साडेचारला तिथं उतरायचे त्यांनी.
हम्म. हम्म.
उतरल्यानंतर ते घराकडं नसतं जायचं, डायरेक्ट तालमीकडे यायचं.
हां. हम्म.
मुलं उठवायचं, प्रॅक्टिस करायचं. मग तिथनं फोन करून सांगायचं सागरला, राहुलला, सायकल वगैरे काय देऊ नको, रनिंग करतच ये.
हम्म. हम्म. म्हणजे एवढी दूरदृष्टी असायची.
दूरदृष्टी दूरदृष्टी त्यांच्या दृष्टीला कोण हे नाही. तुम्हाला मगाशी सांगितलं मी की नख लागला ना नख, हे जे नख लागलं ते बघितलं ना, ते सांगायचे की तुला खेळताना लागलं का तू भांडण केलंस,
हां. हां. हम्म.
असा अवस्था तर होण्याला अवघड आहे.
नक्कीच मंडळी, आज बऱ्याचशा काही गोष्टी मी जाणून घेतल्यात. गावाला भेट दिलो आणि खूप चांगलं वाटलं आणि वस्तादांनी बरंचसं मार्गदर्शन केलेलं आहे, माहिती दिलेलं आहे. त्याबद्दल हा व्हिडिओ खूप चांगला होईल, त्यामुळे तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.